नमस्कार मित्रांनो, राहुल नार्वेकरांनी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल दिल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गटाला दारुण असा पराभव. मित्रांनो, 21-0ने उद्धव ठाकरे आणि या पक्षाने चारी मुंड्या केले चित या आमदाराला. बघूया काय महत्त्वाचे अपडेट. सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण निवडणुकांचे सुरू असतानाच सध्या उद्धव ठाकरे आणि शेकाप यांनी शहाजीबापू पाटील यांच्या पक्षाला म्हणजे शिंदेगटाला सर्वच्या सर्व 21 जागावरती पाणी पाजलं आहे. 21 जागावरती शिंदेगटाच्या सगळ्याच उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. सांगोलेकरांनी शहाजीबापू पाटील यांना झाडी डोंगर दाखवलाय आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपला दारुण पराभव होणार हे आता त्यांनी निश्चित केलं. सहकारी सूतगिरणी या संघटनेच्या जिल्ह्यातील या निवडणुकीमध्ये सध्या शहाजीबापू पाटील हद्दपार झाले आहेत. यामुळे शिंदेंना निकालानंतर बसलेला हा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील सर्वात मोठा धक्का मानला जातोय. येणारी विधानसभा आणि लोकसभेच्या दृष्टिकोनातून हा शिंदेंचा झालेला सर्वात मोठा पराभव आहे. उद्धव ठाकरेंची जणू महाराष्ट्रामध्ये लाट झाल्याचं चिन्ह पाहायला मिळतंय. 21च्या 21 जागेवरती 0 जागा मिळणे आणि सगळ्यांचं डिपॉझिट जप्त होणे हा मोठा शकूनही मानला जातोय.